मित्रांनो, जय जिजाऊ, जय शिवराय. हा एका छोट्या बालशाहीर शिवराज बरसारने बरसाले याने बनवलेली एक ब्रह्मगिरी पर्वताची प्रतिकृती आहे. अत्यंत सुंदर आणि रमणीय असं ब्रह्मगिरी पर्वताचं ठिकाण आहे. या ठिकाणी पहा, जो शिवजटा मंदिर आहे हे भव्य दिव्य. या ठिकाणी ब्रह्मगिरी मंदिराकडे जाण्याचा हा सुंदर मार्ग आहे. या ठिकाणी पहा, शिवछत्रपतींचा अत्यंत सुंदर अशी प्रतिमा उभी केलेली आहे शिवस्मारक म्हणून. या ठिकाणी बघा, अत्यंत सुंदर ब्रह्मगिरी पर्वतावर चढण्यासाठी, वर जाण्यासाठी हे बा गोदावरी उगमस्थानाकडे जाण्याचा हा मार्ग आहे. या ठिकाणी सुंदर अशा पायऱ्या आहेत. अत्यंत सुंदर पद्धतीने त्याने हे बनवलेलं आहे. या ठिकाणी परत एक शिवस्मारक त्याने मांडण्याचा प्रयत्न केलेला आहे. सिंहासनावर आरूढ असलेली महाराजांची अत्यंत सुंदर अशी मूर्ती बघा, आपण आपल्या डोळ्यांनी, उघड्या डोळ्यांनी बघू शकतो. अत्यंत सुंदर अशी प्रतिमा त्याने बनवलेली आहे. या ठिकाणी गोमुखाचा हा मंदिर आहे. अत्यंत सुंदर मंदिर आहे. या मंदिराकडे जाण्यासाठी मार्ग आहेत आणि अत्यंत सुंदर रमणीय असा देखावा या ठिकाणी या बाळाने बनवलेला आहे. बघू शकता, अत्यंत सुंदर अशी रचना या ठिकाणी केलेली आहे. बघावे तेवढे कौतुक करावे तेवढे थोडेच आहे. व्हिडिओ आवडल्यास या छोट्या बाळाचे कौतुक करा. बघा, अत्यंत सुंदर गोमुख आहे, दरवाजा आहे, अत्यंत सुंदर असं गोमुख आहे. हे तुम्हाला दाखवण्याचा मी प्रयत्न करत आहे. बघा, बघू शकता आपण. बघा गोमुख
पाय.
बघू शकता, अत्यंत सुंदर आहे.
चला बरं. एक माग आहे. आता एका.